नमस्कार, पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत खमंग आणि खुसखुशीत चकलीची भाजणी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर ही माझ्या ताईच्या पद्धतीची चकलीची भाजणी आहे. जर ह्या योग्य प्रमाणासह तुम्ही चकलीची भाजणी बनवली तर तुमची चकली अजिबातही पण बिघडणार नाही. चकली बनवताना विचारला जाणारा सगळ्यात कॉमन प्रश्न, तांदूळ कोणता वापरायचा? तर तो तांदूळ वापरायचा त्याचा भात एकदम मोकळा सुटसुटीत होतो. रेशनिंगचा तांदूळ वापरला तरी चालतो. मी इथे रेशनिंगचा तांदूळच वापरला आहे. आपल्याला भाजणीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू एका वाटीनं किंवा कपानं मोजून घ्यायच्यात. इथं मी एका कपाच्या साहाय्याने दोन कप इतके तांदूळ घेतलेत. त्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला लागलेला जो कचरा आहे, त्याच्यावर लागलेली जी धूळ आहे ती निघून जाईल आणि छान असे तांदूळ आपल्याला मिळतील. तर याला मी दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता त्याला एक आपण चाळणीवर काढून घेणार आहे, म्हणजे तांदळा म्हणजे जे अतिरिक्त पाणी राहिले ते चाळणीमधून खाली पडून जाईल. ह्या तांदळाला आपल्याला दोन ते तीन तास फॅनखाली घरातच सुकवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तांदूळ आपल्याला उन्हात अजिबात सुकवायचे नाही आहेत. आपल्याला घरातच फॅनखाली दोन ते तीन तास तांदळाला व्यवस्थित असं सुकवून घ्यायचं आहे. दोन ते तीन तासामध्ये तांदूळ छान असे सुकून तयार होतात. तर इथं फॅनखाली स्वच्छ असा कॉटनचा कपडा हातरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पातळसर असे तांदूळ पसरून पसरून घ्यायचेत आणि त्याला सुकण्यासाठी ठेवून द्यायचे. जोपर्यंत तांदूळ सुकतायत तोपर्यंत बाकीच्या भाजणीची तयारी करून घेऊयात. तर इथं मी एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये बुडवून त्याला घट्ट असा पिळून घेतलाय. आता ज्या कपानं आपण तांदूळ घेतले होते तो एक कपभर इथं चणा डाळ घेतली आणि त्या कॉटनच्या फडक्याने दोन ते तीन मिनटं चोळून चोळून आपल्याला त्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची, म्हणजे त्या डाळीला लागलेली जी धूळ असेल, कचरा असेल ते निघून जाईल आणि स्वच्छ अशी डाळ आपल्याला मिळून जाईल. आता इथं मी दोन मिनटं चांगली चोळून चणा डाळ काढून घेतली. आता त्याच कपानं बरोबर अर्धा कप अर्धा कप इतकी उडीद डाळ घेतली आणि त्यालाही एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं चोळून चोळून आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. उळी उडीद डाळ पण मी स्वच्छ अशी दोन मिनटं पुसून घेतली, त्याला पण आता काढून घेऊया. आता त्याच कपानं बरोबर पाव कप इतकी मूग डाळ घेतली, त्याला पण सेम पद्धतीनं आपण त्या ओल्या फडक्यानं दोन ते तीन मिनटं चोळून चोळून असं पुसून घेणार आहोत.
म्हणजे डाळीला लागलेली जी धूळ असते ती निघून जाते. आता मूग डाळ पण व्यवस्थित अशी पुसून घेतली, आता त्याला पण काढून घेऊया. आता त्या सेम कपानं पाव कप इतके शाबूचे तांदूळ मी घेतलेत आणि पन्नास ग्रॅम इतके पोहे घेतलेत. आता हे दोन्ही मी एकत्रच व्यवस्थित चोळून असं पुसून घेणार आहे सेम पद्धतीनं. आता पोहे आणि शाबू पण दोन मिनटं छान असं चोळून चोळून पुसून घेतलंय. आता त्याला पण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता दोन तास झालेले आहेत, तर तांदूळ पण छान असे फॅनखाली सुकून गेलेत. तर तुम्ही बघू शकता असे मोकळे, हाताला अजिबात पण ओलावा लागत नाहीये. तांदूळ छान असे सुकलेत, त्याला पण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तांदूळ पण काढून घेतलेत. आता परत एकदा भाजणीचं साहित्य व्यवस्थित असं आपण बघून घेऊया. तर बरोबर एका कपाच्या मापानं आपल्याला सगळं मोजून घ्यायचं आहे. एका कपाने दोन कप इतके तांदूळ सुकवून घेतलेत फॅनखाली. त्याच कपानं एक कप इतकी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्याच कपानं बरोबर अर्धा कप इतकी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच कपाच्या मापानं पाव कप इतके शाबूचे तांदूळ आणि पाव कप इतके पोहे घेतलेले आहेत आणि पाव कप इतकी मूग डाळ घेतलेली आहे. तर पोह पोहे खायचा जो चमचा असतो त्यानं बरोबर चार चमचे इतके धने घेतलेले आहेत, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि पाव चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा चमच्याला पण कमी इतका आपल्याला ओवा घ्यायचा आहे. आता ह्या सगळ्याला आपल्याला एक एक करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. चकलीची भाजणी करण्यासाठी शक्यतो जाड बुडाची कढई किंवा तवा आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यामुळे भाजणी आपली करपत नाही आणि छान अशी भाजणी भाजून तयार होते. तर इथं मी लोखंडाचा जाड बुडाचा तवा घेतला आहे. तर भाजणी भाजायची तर किती भाजायची, जास्त जर भाजले गेले तर चकली आपली तेलात विरघळू शकते आणि चकली बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे साधारणतः दीड दीड मिनटं हाय फ्लेमवरती आणि दीड मिनटं एकदम बारीक गॅसवरती आपल्याला छान असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे. थोडासा पांढरा कलर आला की आपण तांदूळ काढून घेणार आहोत. आता तांदूळ भाजून झाले, त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि लगेचच आपण चणा डाळ टाकून चणा डाळ पण मोठ्या गॅसवर साधारणतः एक दीड मिनटं आणि बारीक गॅसवरती साधारणतः एक ते दीड मिनटं छान असं त्याला भाजून घेणार आहोत. डाळ्यांचा पण आपल्याला कलर बदलून द्यायचा नाहीये.
त्याला हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डाळीमध्ये जे मॉइश्चर आहे मॉइश्चर आहे ते निघून गेलं पाहिजे, जो ओलावा आहे तो निघून गेला पाहिजे, इतकंसं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी डाळीला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं नाही. इथं चणा डाळ पण व्यवस्थित अशी भाजून गेली, भाजून घेतली. आता उडीद डाळ भाजून घेऊया. तर चणा डाळीपेक्षा उडीद डाळ भाजायला थोडा कमी वेळ लागतो. आता तवा छान असा कडकडीत तापला गेलाय, त्याच्यामुळे मध्यम आचेवरतीच आपण त्याला एक दोन मिनटं छान असं भाजून घेऊया. उडीद डाळ पण भाजून घेतली, त्याला पण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता लगेचच त्याच्यामध्ये मूग डाळ पण आपण भाजून घेणार आहोत. मूग डाळीला पण भाजायला जास्त वेळ लागत नाही. हलकंसं त्याच्यातला ओलावा निघेपर्यंत आपण त्याला एक दोन मिनटं व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. मूग डाळ पण काढून घेतली. आता इथं शाबू तांदूळ आणि पोहे भाजायला समप्रमाणातच वेळ लागतो, सारखाच वेळ लागतो, त्याच्यामुळे त्या दोन्हींनाही एकसाथ भाजून घेतलंय. छान असे पोहे कुरकुरीत झालेत आणि शाबूचे तांदूळ पण भाजलेत, त्याला पण आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि ह्या सगळ्याला फॅनखाली थंड होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तवा छान असा कडकडीत गरम झाला आहे, त्याच्यामुळे गॅस बंद करून जरी धने, ओवा आणि जिरा भाजून घेतलं तर गॅस बंद केला इथं मी, आणि त्याला साधारणतः पंधरा ते वीस सेकंद आपण परतून घेणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. लगेचच ते भाजलं जातं आणि त्याला पण आपण काढून घेऊया. आता ह्या सगळ्याला आपल्याला फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथं तांदूळ एका ताटामध्ये पसरून थंड होण्यासाठी ठेवून दिलेले. आता त्याच्यामध्येच हे डाळी, धनं सगळं एकत्र करून त्याला पंधरा ते वीस मिनटं चांगलं असं बारीक थंड होई थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला गरम गरम ह्याची भाजणी करायची नाही, नाहीतर आपले भाजणीचं पीठ व्यवस्थित असं दळलं जाणार नाही. सगळं धान्य सगळं धान्य एकत्र थंड करण्यासाठी ठेवून देऊया आणि याला आपल्याला चक्कीवर अजिबातही दळायचं नाही. जर तुम्ही याला ज्वारीच्या गव्हाच्या पिठानंतर दळाल तर चकली बिघडण्याची शंभर टक्के गॅरंटी असते. याला घरघंटीवर दळून आणायचं आहे. तर ह्याला मी छान असं घरघंटीवर दळून आणलं आहे. आता बरोबर एक किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी बनवून तयार झाली. तर याच्यातलं मी निम्मं पीठ वापरणार आहे, म्हणजे अर्धा किलो पिठाची चकली बनवणार आहे. त्याच्यासाठी एका कपने बरोबर तीन कप इतकं पीठ मी घेणार आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो इतकं हे पीठ आहे. जराशी कप दाबून असं मी तीन कप पीठ घेतलं आहे.
जर चकलीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मोजून घेतल्या तर चकली सु अजिबातही चुकत नाही. तर ज्या कपनं मी तीन कप इतकं पीठ घेतलं आहे त्याच कपनं बरोबर तीन कप आपल्याला इतकं पाणी घ्यायचं आहे. तर गॅसवरती एका पॅनमध्ये बरोबर त्याच कपने तीन कप इतकं पाणी घेतलं आहे. जेवढं पीठ तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे बरोबर पांढरे तीळ टाकलेत आणि दोन मोठे चमचे तांबडं तिखट टाकले. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एका चम आणि एका कपाला एक चमचा तेल या प्रमाणात तीन चमचे पोहे खायचं तेल आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. तेल जास्त पण टाकायचं नाही, तेल थोडं जास्त झालं तर चकली तेलात विरघळण्याची शक्यता असते. म्हणून तीन कपाला तीन चमचे इतके तेल वापरले आणि त्याला छान असं गॅसवर उकळी यायची वाट बघूयात. आता तुम्ही बघू शकता पीठ पण छान असं उकळलंय. आता आपण जे पीठ काढून ठेवलंय तीन कप ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने त्याला दोन मिनटं कंटिन्यू आपल्याला हलवून व्यवस्थित असं मिक्स करून दे मिक्स करून घेऊयात. म्हणजे पिठामध्ये कुठलीही गुठळी राहणार नाही. ह्या स्टेजला गॅस एकदम कमी करायचा आहे आणि दोन मिनटं व्यवस्थित असं पीठ चमच्याने किंवा उलाटण्याने हलवून आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि दहा मिनटासाठी पिठाला झाकण ठेवून उकड काढण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. पिठाला छान अशी उकड बसली. आता त्याला उलाटण्याने एकदा व्यवस्थित हलवून मोठ्या परातीमध्ये सगळे जे आप उकडीचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि अगोदरच एका तांब्याच्या बुडाला किंवा मॅशरला तेल लावून ठेवायचं आहे. शक्यतो तांब्या घेतला तर चांगला, तांब्यानं व्यवस्थित असं मॅश करता येतं. तेल लावून ठेवायचं आहे म्हणजे पीठ तांब्याला चिकटणार नाही. आणि चार ते पाच मिनटं कंटिन्यू आपल्याला त्याला दाबून दाबून अशा प्रकारे त्याच्यात जो ज्या गाठी आहेत त्या सगळ्या गाठी मोडून गेल्या पाहिजेत असं त्याला मळून घ्यायचं आहे. तांब्याच्या मदतीनं त्याला दाबून दाबून त्याच्यातल्या सगळ्या गाठी काढून घ्यायच्यात. इथं मी तीन ते चार मिनटं व्यवस्थित त्याला दाबून पीठ आता आपल्या पिठातल्या सगळ्या गाठी बऱ्यापैकी मोडल्यात. आता हाताला सोसेल असं ते पीठ आपल्याला गरम गरमच मळून घ्यायचं आहे. मळताना अजून एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. ह्या याच्यातच पीठ छान असं मळून घेतं. तुम्ही जर योग्य प्रमाणात मोजून जर पाणी आणि पीठ घेतलं असेल तर व्यवस्थित असं पीठ मळून होतं. आता ह्याला तुम्ही दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवू शकता किंवा लगेच सुद्धा चकली बनवू शकता. इथं मी लगेच चकली बनवायला घेणार आहे. त्याच्यासाठी चकली बनवायचा जो शेवगा असतो एक चपाती चपातीला जसा उंडा घेतो त्या मापाचा उंडा घेऊयात आणि त्याला उबट असा आकार देऊन त्या शेवग्यामध्ये भरून आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर इथं एक डिश उलटा ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी चकली बनवते. अशी चकली बनवल्यानं काय होतं, आपल्याला चकली उचलताना अलगद अशी उचलली जाते आणि ती तुटत नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चकल्या बनवून घ्यायच्यात. अजून एक चकली मी तुम्हाला बनवून दाखवते. योग्य पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण घेऊन जर तुम्ही चकलीची कणिक मळाली मळली तर चकली बनवताना जास्त त्रास होत नाही, अलगद अशा चकल्या बनवून तयार होतात. इथं तुम्ही बघू शकता मी चकल्या बनवून ठेवल्यात. तर लगेचच इथं मी चकल्या तळण्यासाठी घेते. तेल पण छान तापलंय. तर मीडियम हीटवरती आपल्याला ह्याला तीन ते चार मिनटं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी तेलात बसतील एवढ्या चकल्या टाक तेलामध्ये टाकून घेऊयात. चकल्या सोडताना अलगद अशा सोडायच्यात, म्हणजे तेल अंगावरती उडत नाही, नाहीतर तेल अंगावरती उडून भाजण्याची शक्यता असते. तर चकल्या तेलामध्ये टाकल्यात, आता त्याला हलवायचं नाही. जोपर्यंत चकली खालच्या साईडने व्यवस्थित अशी तळली जात नाही तोपर्यंत त्याला पलटी करायचं नाही. चकल्या जर व्यवस्थित भा तुम्ही जर चकल्या तळताना गडबड केली तर तुमची चकली मऊ पडू शकते. तर तुम्ही बघू शकता चकलीच्या वरच्या साईडनं असे बुडबुडे येतात. ते बुडबुडे जसे कमी होतील ते बुडबुडे जसे कमी होतील म्हणजे आपली चकली खालच्या साईडने व्यवस्थित अशी तळली गेली. आता चकलीला दुसऱ्या बाजूनं पण भाजून घेऊया. चकलीला तळताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनं पण चकली आपण तळून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची. तर दुसऱ्या बाजूनं पण एक ते दोन मिनटं आपल्याला चकली छान अशी तळून घ्यायची आणि छान असा बदामी कलर आल्यानंतर चकल्या काढून घ्यायच्या. जास्त पण काळपट कलर येईपर्यंत त्याला तेलामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर ती खाताना करपट लागू शकते. बघू शकता ह्या कलरमध्ये साधारणतः आपल्याला चकल्या काढून घ्यायच्यात. छान अशा चकल्या बनवून तयार झाल्यात. व्यवस्थित वाटीनं मोजून जर प्रमाण घेतलं तर चकली अजिबात पण बिघडत नाही. छान अशी खुसखुशीत आणि खमंग बनवून तयार होते.